पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, श्री संत कुर्मदास महाराज की. माऊली माऊली माऊली. आता विश्वात्मके देवे येणे वाक्यज्ञ तोषावे, तोषोनि मज द्यावे पसाय दान हे जे खरा. आता विश्वात्मके देवे तोषोनि मज द्यावे,
येणे वाक्य
आता येणे वाक्यज्ञ तोषावे पसाय दान हे.
तो शोने
याचा अर्थ काय तर आपल्या सर्वांतच देव आहे, निर्जीवात सजीवात सर्वांतच देव आहे. नामदेव महाराजांना जसा देव कुत्र्यात दिसला, ज्ञानेश्वर महाराजांना देव रेड्यात दिसला, एकनाथ महाराजांना गाढवात ही देव दिसला. आता गाढवात कसा देव दिसणार? मग एके दिवशी एकनाथ महाराज गंगेचे पाणी घेऊन विठ्ठलाला स्नान घालण्यासाठी जात होते. एकनाथ महाराजांनी गंगेचे पाणी घेतले आणि विठ्ठला आणि रस्त्यावरून चालू लागले. इतक्यात एक त्यांना गाढव दिसले. ते गाढव पाणी नसल्यामुळे मरायला लागले होते. मग एकनाथ महाराजांना त्या गाढवावर दया आली. एकनाथ महाराजांनी ते गंगेचे पाणी त्या गाढवाला पाजले. त्यांच्यासोबत असणारे संत एकनाथ महाराजांना म्हणाले, अरे नाथा, हे तू काय केलेस? जे पाणी आपल्याला विठ्ठलाला स्नान करायला न्यायचे होते ते पाणी तू या गाढवाला पाजलेस. मग एकनाथ महाराज म्हणाले, अरे तो विठ्ठल काय आणि हा गाढव काय? गाढवात ही विठ्ठलच आहे ना, गाढवात पण देवच असतो. मग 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 त्यांच्यासोबत असणारे संत त्यांच्या पाया पडाले आणि म्हणाले, मला माफ करा. मग आता ज्ञानेश्वर महाराजांना रेड्यात देव कसा दिसला असेल?
काढावा तुमचा मोबाईल नाही, माझा काय नाही एवढा भारी. नाही नाही, स्टुडिओ शूटिंग काढा, थोडं फोटो बी काढा.
ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर महाराज वारी करत होते. एक दिवशी काय झाले, ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर महाराज रेड्या रेड्यापासून जात होते आणि ज्ञानेश्वर महाराजांना रेड्यात देव दिसला.
रेड्या.
म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी त्या रेड्याच्या कपाळावर हात ठेवला आणि रेडा वैद्य बोलू लागला. आता नामदेव महाराजांना कुत्र्यात देव कसा दिसला असेल? तर नामदेव महाराज नामदेव महाराज विठ्ठलाचे खूप जवळचे मित्र.
नामदेव महाराज विठ्ठलासोबत खेळायचे, खायचे, पियचे. एक दिवशी विठ्ठल नामदेव महाराजांना म्हणाले, अरे नामदेव, तू मला आणखीन ओळखले नाही. जर तुला मला ओळखायचे असेल तर संतांच्या संगती राहा. नामदेव महाराज म्हणाले, अहो विठ्ठला, मी तुम्हाला ओळखलेले आहे. तुम्ही असे काय म्हणता? मी तुमच्यासोबत रोज खातो, पितो, झोपतो, खेळतो आणि तुम्ही म्हणत आहात मी तुम्हाला ओळखले नाही, हे कसं काय खरं? मग नाम मग विठ्ठल म्हणतात, नाही, तुम तू आम्हाला ओळखलेच नाही. मग नामदेव महाराज वा संतांच्या संगती आळंदीला जातात. तेथे सर्व संत नामस्मरण करत असतात. मग नामदेव महाराज ही तेथे नामस्मरण करत असतात. नामस्मरण करताना मुक्ताबाई येते आणि म्हणते, कोणतं मडकं कच्चं आहे बघू. मग मुक्ताबाई प्रत्येक संतांच्या डोक्यावर धोपटणा घेऊन हाणू लागते. कोणताही संत हलत नाही. असे सर्व संतांच्या डोक्यावर तीन चार वेळा धोपटणे मारते, पण एकही संत हलत नाही. मग शेवटी नामदेव महाराजांकडे जेव्हा मुक्ताबाई जाते तेव्हा नामदेव महाराज पळू लागतात आणि म्हणतात, अगं मुक्ते थांब, थांब मुक्ते, थांब थांब, अरे मुक्ते थांब. मग मुक्ताबाई म्हणते, नाम्या आणखीन तू कच्चाच राहिलास. तू देवाचा इतका जवळचा मित्र, तू देवासोबत खेळतो, तू देवासोबत खातो पितो, पण तू आणखीन कच्चाच राहिला. मग नामदेव महाराज परत विठ्ठलाकडे आले आणि विठ्ठलाला म्हणाले, मला नाही या संतांसोबत थांबायचे, नुसतं विठ्ठल विठ्ठल काय या नामात आहे. मग विठ्ठल नामदेव महाराजांना म्हणतात, जा तू विसोबा खेचरांकडे जा. मग नामदेव महाराज विसोबा खेचरांकडे जातात. विसोबा खेचरा खेच खेचर ये पिंडीची पूजा करत होते. मग नामदेव महाराज तिथे जातात आणि विसोबा खेचरांना बघतात. तर विसोबा खेचर पिंडीची पूजा करत असताना पिंडीवर पाय ठेवून बसलेले होते. मग नामदेव महाराज म्हणाले, हा म्हातारा लयच चालाक दिसतोय, काय त्या पिंडीवर पाय ठेवून बसलाय. मग नामदेव महाराज परत वळू लागते. तेवढ्यात विसोबा खेचर नामदेव महाराजांना म्हणतात, अरे बाळा, अरे बाळा थांब, माझे एवढे पिंडीवरचे पाय उचलून खाली ठेव. मग नामदेव महाराज येतात आणि त्यांचे पाय उचलतात आणि दुसरीकडे ठेवतात.
नामदेव महाराजांना त्यांच्या आई वडिलांनी शिकवलेले असते की गरज ग- ज्यांना मदतीची गरज आहे त्यांना मदत करा. म्हणून नामदेव महाराज जातात आणि त्यांचे पाय उचलतात, दुसरीकडे ठेवतात. पण दुसरीकडे ठेवण्याच्या आधीच तिथे पिंड आली. मग नामदेव महाराज दुसरीकडे आणखीन पाय ठेवतात. मग तिथे पिंड, परत दुसरीकडे पाय ठेवतात, तिथे पिंड, अशा सगळ्या मंदिरात पिंड झाल्या. मग नामदेव महाराज मनातल्या मनात म्हणाले, हा मंदिरातच काहीतरी घोळ आहे. मग नामदेव महाराजांनी विसोबा खेचरांना उचलले आणि मंदिराच्या बाहेर आणून आणून बसवले आणि पाय ठेवणार तिथे पिंड, परत दुसरीकडे पाय ठेवणार तिथे पिंड, परत दुसरीकडे पाय ठेवणार तिथे पिंड, परत दुसरीकडे पाय ठेवणार तिथे पिंड, असे सगळीकडे पिंड झाला झाल्या. शेवटी नामदेव महाराजांनी पाय उचलले आणि स्वतःच्या डोक्यावर ठेवले. नामदेव महाराजांनी पाय स्वतःच्या डोक्यावर ठेवल्यानंतर नामदेव महाराजांना सर्व ज्ञान प्राप्त झाले. मग नामदेव महाराज जे नामदेव महाराज पंढरपुरात आंघोळ स्नान करायला चंद्रभागे नदीत जाऊन नैवेद्य नदीकाठी ठेवून कुत्रे जर नैवेद्य खा नेऊन गेले तर कुत्र्याच्या मागा लाक मोठे असले लाकूड घेऊन जायचे. ते नामदेव महाराज आज काय करते ते पहा. नामदेव महाराज जातात नदी नदीकाठी, त्यांचे नैवेद्याचे ताट ठेवतात. दुपारची वेळ होती. मग नामदेव महाराज तसे कसे देवाला बिना स्नान करता देवाची पूजा करू शकतात, म्हणून नामदेव महाराजांनी चंद्रभागेत आंघोळ करायला उतरले. एवढ्यात तेवढ्यात आंघोळ करत असताना एक कुत्रा आला आणि ती चपाती घेऊन पळून गेला. नामदेव महाराज नदीतून बाहेर आले आणि म्हणाले, अरे अहो माऊली थांबा, माऊली थांबा, थांबा थांबा. त्यांच्या हातात काय ती तुपाची कॅटली घेऊन पुढे पुढे जात होते. त्या कुत्र्याच्या मागे लागलेले, थांबा माऊली थांबा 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 थांबा. मग कुत्रा मग तिथे संत म्हणाले, अरे हा नाम्या काय बेडा झाला काय, आज कुत्र्याच्या मागं ते तुपाची कॅटली घेऊन मागे लागलाय. अरे तो तर दररोज तसला किती मोठा लाक किती मोठे लाकूड घेऊन त्या कुत्र्याला हाणायचा, आज तो नामदेव महाराज इतका बदलला कस काय. मग नामदेव महाराज तसेच ते तसेच पुढं पुढं चालू लागले आणि कुत्र्याला म्हणाले, थांबा थांबा माऊली, थांबा थांबा थांबा, थोडी तुपाची धार तर घेऊन जावा. मग कुत्र्याने मागे वळून पाहिले आणि चपाती तिथेच सोडून पळून गेले. मग नामदेव महाराजांनी त्या नैवेद्य तुपाची धार सोडली आणि नामदेव महाराज जसे परतणार तसे कुत्रा आले आणि परत परत ते नैवेद्य पळवून नेला. मला का मग तिथे संत तिथे संत आश्चर्यचकित झाले. जे नामदेव महाराज कुत्र्याच्या मागे दगड घेऊन लागायचे, आज त्या नामदेव महाराजांनी त्या कुत्र्याला नैवेद्य कसा चारला? हे सगळं विसोबा खेचरांच्या पा, पा विसोबा खेचरांचे पाय त्यांच्या डोक्यावर ठेवल्यामुळे झाले होते. मला काय म्हणायचंय, तुम्ही तुम्ही नामस्मरण करा, कीर् नामस्मरण करा, कीर्तन करा, प्रवचन करा. जर तेही होत नसेल तर प्रवचनात बसा. जर तेही होत नसेल तर फक्त प्रवचन ऐकायला जरी येत नसेल तर वारी तरी करा, पंग पंगत तरी घाला. एवढा जरी केलं तरी खूप आहे. आणि नाहीतर जाताल त्या पिसाळलेल्या कुत्र्या पुढं आणि म्हणताल, ओ माऊली थांबा थांबा माऊली, पिसाळल्या कुत्र्याच्या आणि तुम्हाला तुम्ही डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये न्याचाल, मला मारचाल, चांगलं धरून हाणचाल, म्हणचाल त्या वीरटोणपे महाराजांमुळे काय झालं, ती कुत्रा पिसाळलेलं कुत्रा मला चावलं की. तसं काय करू नका. साप आला तर सापाला म्हणता नमस्कार नमस्कार माऊली नमस्कार. ती साप म्हणाल वा मग वर, डायरेक्ट साप चावल आणि जा चाल वर. तसं काय करू नका, नाहीतर खरंच जाचाल आणि परत माझ्याकडे येऊन मलाच हाणचाल. तसं काय करू नका आणि अभ्यासाकडे थोडं ध्यान द्या.
हा, बस बस, स्टॉप. म्हणून आता विश्वास.
आता आता तुम्ही सर्वजण आजपासून नामस्मरण करणार का?
हो.
कीर्तन कीर्तन ऐकायला जाणार का?
हो. हो.
आवाज येत नाही, जरा मोठ्याने बोला,
<laughs>
आणखीन मोठ्याने.
जमलं जमलं जमलं.
पुंडलिका वरदे
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ महाराज की.
जय.
हात वर करा, हात वर.
अरे वा,
श्री संत का कामेश्वर महाराज की.
जय. हर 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 महादेव
हर हर श्री पार्वती पतेश्वर हर.
महादेव. बस बस.
आता आपण फसायदान घेऊन या प्रवचनाचे शेवट करू शेवट करूया. आता विश्वात्मके देवे.
आता विश्वात्मके देवे हे.
सर्वांनी हात जोडून बसा, डोळे झाका, ताट ताट एकदम एकदम. काय म्हातारा बायावनी म्हातारा माणसाने बसला, ताट असं बसा, ताट.
हा चल, पुढं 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 घे.
आता विश्वात्मके देवे ये दे वाक्यज्ञ तोषा.
तो शोनी मद द्यावे पसाय दान हे.
जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाडो, भूतास परस्परे जडो, मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो, विश्वस्वधर्म सूर्य पावो, जो जय वांछिल तो ते लावो, प्राणी जात वर्षत सकळ मंगळी, ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतो भूता. चला कल्पतरुचे आरव, चेतना चिंता मणीचे गाव.
बोलते जय भव पियुषांचे चंद्रवेचे अलांछन, मार्तंड श्वेता पनीन, हे सर्वांनी सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिही लोकी, भजिजो आदि पुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये, दृष्टा दृष्ट विजय वावेजी. येत म्हणे श्री विश्वेश्वरा हो, हा होईल गान पसाओ, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला.